हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. बघता क्षणी खावीसी वाटणारी साधी सोपी हिरवीगार पालकाची भाजी. पालक आहे ना हा मला कधीच आवडत नव्हता जास्त, परंतु मी माझ्या पद्धतीने ज्यावेळेस भाजी करायला लागली ना त्यानंतर मला हा पालक खूप आवडायला लागला. बघितलं ना, आपल्याला जी भाजी आवडत नाही ती आपण आपल्या वेगळ्या पद्धतीने बनवल्यानंतर सुद्धा ही भाजी अशी आवडायला लागते. यासाठीच मुलांना मी दिली आहे बटाट्याची भाजी आणि मी माझ्या स्वतःसाठी बनवली आहे पालकाची भाजी. प्रथम असाच पालक धुवून घ्यायचा. चिरल्यानंतर कधीच पालक धुवायचा नाही, नाहीतर त्यातला हिरवेपणा कमी होतो. आता आपण तो बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने पकडून मस्तपैकी बारीक चिरून घ्यायचा. अशा पद्धतीने आता आपण हा सगळा पालक चिरून घेत आहोत. थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. हा पालक छान असा परतून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, पालक हिरवा राहतो छान आणि पटकन शिजतो. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ टाकते मी. अशा प्रकारची ही गरगटी भाजी भातासोबत खूप छान लागते. छान परतून घेऊया. पालकामध्ये लोह, व्हिटॅमिन ए, सी, के आणि खनिजे भरपूर असतात, त्यामुळे आपली ही रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तोटे असतात तसे फायदे पण असतात. यामुळे आपले हाडे मजबूत होतात, पचनक्रिया सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहिल्यामुळे हृदयाला व मेंदूला फायदेशीर ठरते. अशा प्रकारचा हा पालक आठवड्यातनं एकदा दोनदा खाल्ला गेला पाहिजे. आता भाजी चांगली परतली गेली आहे तर ती शिजण्यासाठी थोडंसं पाणी ठेवूया. खूप लागते हा, खूप सुंदर भाजी लागते हा ही. अशी भाजी तुम्ही करून बघा. दोन मिनिटं आपण भाजी छान शिजू देऊया. मधलं पाणी आटून गेलेलं आहे आणि भाजी छान अशी शिजली गेली आहे. तर रवीच्या मदतीने आता आपण घोटून घेऊया. त्याला तडका देण्यासाठी, फोडणी देण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेऊया. मग अशी पण आपण तेल टाकलेलं आहे. एकदम थोडं तेल टाकावं लागतं या भाजीमध्ये आणि शक्यतो तेलाचं प्रमाण हे कमीच राहिलं पाहिजे. त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, हिरव्या मिरचीचे तुकडे. याऐवजी बारीक वाटून सुद्धा तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. ठेचलेला लसूण, पाच सहा कढीपत्त्याची पाने. हे सर्व साहित्य व्यवस्थित परतलं गेलंय तर हा घोटून घेतलेला पालक त्यामध्ये टाकूया. बघितलं ना, एकदम छान असा हिरवा हिरवा गार मस्त पालक दिसतो. यामध्ये बरेच जण डाळीच्या पिठाचा पण वापर करतात. हं, घोटताना थोडंसं एक चमचा डाळीचं पीठ टाकायचंय, त्यामुळे पण पालकाच्या भाजीला चव खूप छान लागते. आता आपल्याला लागेल तसंच आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आता भाजीला छान उकळी आली आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट न टाकता आपण वाटणामध्ये पण तयार करून आणि त्याचं वाटण तयार करून ते पण वापरू शकतो. हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि शेंगदाणे बारीक करून ते वाटून पण यामध्ये टाकू शकतो. आता छान भाजीला अशी उकळी येऊ देऊया, शिजू देऊया कमी याच्यावर. भाजी छान अशी शिजली गेली आहे. अशा प्रकारची ही भाजी आपण भाकरी पोळी सोबत, भातासोबत खाऊ शकतो. मला तर भातावर खूप आवडते ही भाजी. गॅस बंद करूया. टिफिनसाठी दिली हिरवी बटाट्याची भाजी व माझ्यासाठी बनवली पालक गरगटी भाजी. अशा प्रकारची पालक गरगटी भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.